कौठेकमळेश्वरच्या उपसरपंचपदी ज्योती गोरख जोंधळे यांची बिनविरोध निवड. संगमनेर तालुक्यातील प्रतिष्ठेची मानली जाणारी कवठे कमळेश्वरची ग्रामपंचायत, या ग्रामपंचायतीवर राज्याचे लोकनेते कॅबिनेट मंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांची एकहाती सत्ता असून उपसरपंच विष्णू पवार यांनी आपल्या पदाचा राजीनामा देत इतर सदस्यांना या पदावर काम करण्याची संधी मिळावी यासाठी राजीनामा दिल्यानं सर्व सदस्यांचे एकमतानं उपसरपंच ज्योती गोरख जोंधळे यांची बिनविरोध निवडीची अधिकृत घोषणा सरपंच सुनीता साहेबराव मुसळे यांनी केली. निवडणूक अधिकारी म्हणून सानप होते. या निवडीसाठी माजी सरपंच नवनाथ जोंधळे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. याप्रसंगी नवनिर्वाचित उपसरपंच ज्योती गोरख जोंधळे व माजी उपसरपंच विष्णू पवार यांचा सन्मान सत्कार सरपंच व सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी सरपंच सुनीता साहेबराव मुसळे, माजी उपसरपंच विष्णू रामनाथ पवार, माजी सरपंच नवनाथ जोंधळे, सदस्य वालुबाई विठ्ठल वराडे, मोतीराम भडांगे, नागेश यादव, युवा नेते विनोद भाऊ जोंधळे, राहुल धात्रक, दादासाहेब जोंधळे, निलेश मुंजाळ, रामभाऊ पांडुरंग जोंधळे, नानासाहेब जोंधळे, राजेंद्र जोंधळे, गणेश वराडे, लक्ष्मण माधव जोंधळे, विलास परसराम जोंधळे, गोकुळ जोंधळे, गोरख भाऊसाहेब जोंधळे, चांगदेव गव्हाणे, रवी खांडरे, निवडणूक अधिकारी श्री सानप साहेब आदी मान्यवर उपस्थित होते. या निवडीचे राज्याचे कॅबिनेट मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, आमदार अमोल खताळ यांनी शुभेच्छा दिल्या.
श्री नामदार राधाकृष्ण विखे विखे पाटलांचा, महायुतीचा, अमोल भाऊंचा.
संगमनेर तालुक्यातील अतिशय महत्त्वाची असलेली कवठे कमलेश्वर ग्रामपंचायत, त्यासाठी आज उपसरपंच पदासाठी सौ ज्योती गोरख जोंधळे यांची निवड झाली. त्याबद्दल मी त्यांचे गावाच्या वतीने आभार मानतो. तसेच राज्याचे महसूल मंत्री आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, त्याचप्रमाणे आदरणीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब, तसेच शालिनीताई विखे पाटील साहेब व या तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार आदरणीय अमोलभाऊ खताळ यांच्या खंबीर साथीने व आशीर्वादाने या कवठे कमळेश्वर ग्रामपंचायतीला भरघोस आता निधी निधी मिळवून दिला आणि आमचे सरपंच सौ सुनीता साहेबराव मुसळे तसेच उपसरपंच सौ ज्योती गोरख जोंधळे हे चांगल्या प्रकारे गावाचा विकास करतील. त्याबद्दल मी आपल्या गावच्या वतीने त्यांना अभिनंदन करतो, धन्यवाद देतो.
कवठेकमळेश्वर ग्रामपंचायतीच्या सदस्या सौ ज्योती गोरख जोंधळे यांचे आज कवठेकमळेश्वर ग्रामपंचायत उपसरपंचपदी निवड झाली. त्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा.
आज मला उपसरपंच पदाची संधी दिल्याबद्दल मी ग्रामस्थांचं, कवठे कमळेश्वरमधील ग्रामस्थांचं व सदस्यांचं मनापासून आभार मानते. त्या संधीचं मी नक्की सोनं.
कमलेश्वर ग्रामपंचायतचं उपसरपंचपदी श्री सौ ज्योती गोरख जोंधळे यांची बिनविरोधपदी निवड झाली.
त्याबद्दल मी त्यांचे मनापूर्वक अभिनंदन करतो.
मागील सरपंच, उपसरपंच आमचे बंधू विष्णू रामनाथ पवार यांनी सर्व सदस्यांना विश्वासात घेऊन ग्रामस्थांचा विश्वास जिंकला व त्यांनी सहमताने, सगळ्यांच्या एकमताने ज्योती गोरख जोंधळे यांना जे उपसरपंच पदाने एकमताने बिनविरोध निवडून दिल्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन आणि विष्णू भाऊ रामनाथ पवार यांचे मनापासून आभारी.
आज कवठे कमळेश्वर गावामध्ये सौ ज्योती गोरख जोंधळे यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल त्यांचे प्रथमतः हार्दिक अभिनंदन व आमचे माजी उपसरपंच विष्णू रामनाथ पवार यांनी विशेष सहकार्य करून एकनिष्ठतेने आमच्यासोबत राहिले, त्याबद्दल त्यांचे सुद्धा मनापासून खूप खूप अभिनंदन.
कवठे कमळेश्वर ग्रामस्थांनी, सर्व सदस्यांनी, सरपंच सर्वांनी जे माझी मिसेस सौ ज्योती गोरख जोंधळे यांना उपसरपंच पद निवड केली त्याबद्दल त्यांचे सर्वांचे अभिनंदन करतो आणि ती निवड बिनविरोध झालेली आहे. त्याच्यामुळे मी सर्व कवठे कमळेश्वर ग्रामस्थांचे, सदस्यांचे आणि सरपंच तसेच भाऊसाहेब सर्व कर्मचाऱ्यांचे, विष्णुभाऊ पवार यांचे विशेष सहकार्य का त्यांनी खूप काही दिवस पदावर राहून जे चांगलं काही काम केलं आणि न म्हणता राजीनामा देऊन आणि आम्हाला जे उपसरपंच पदाचा चान्स दिला, त्यामुळे त्यांचेही मी खूप खूप ऋणी आहे.